पहलगाम येथे दहशतवाद्यांनी जो हल दहशतवाद्यांनी जो हल्ला केला पहलगाम ह्या ठिकाणी, दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये आमच्या भारतीय पर्यटकांचा, आमच्या लोकांच्या जे पर्यटक म्हणून जे जम्मू काश्मीरला गेले होते आणि त्यावेळेला पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केला, आमच्या निरपराध पर्यटकांची गोळ्या घालून हत्या केली. या दहशतवादा ह्या कृत्याचा, ह्या दहशतवादाचा, दहशतवाद्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय, तीव्र शब्दात जाहीर निषेध करतोय. दहशतवादाचा, दहशतवाद्यांचा मी जाहीर निषेध करतोय. आणि दहशतवाद्यांच्या गोळीबारामध्ये, हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडलेले, ज्यांची हत्या झालेल्या, निरपराध पर्यटकांची हत्या झालेल्या त्या सर्व पर्यटकांना मी भावपूर्ण आदरांजली वाहतो. हे आता कुठं तर थांबलं पाहिजे. हे वारंवार दहशतवाद्यांनी हल्ला करायचा आणि तेवढ्यापुरते आम्ही कारवाई करणे कारवाई करायची, तेवढ्यापुरते आम्ही कडक धोरण घालायचं, ही मलमपट्टी करायची, हे कुठं तर आता थांबलं पाहिजे. याच्यावरती आता दहशतवादावर, दहशतवादाच्या विरोधात, पाकिस्तानच्या विरोधात आता कडक ठोस पावले उचलणं गरजेचं आहे. कडक धोरण आणि कडक उपाय करणं गरजेचं आहे. कायमस्वरूपी दहशतवादाचा बिमोड करणं गरजेचं आहे. कायमस्वरूपी दहशतवादाला खतम करणं आणि त्यांचा नायनाट करणं आता गरजेचं आहे. याच्यासाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. नुसतं शाब्दिक धमक्या नको, नुसत्या कडक इशारे नको. लोकांच्या समाधानासाठी, भारतीयांना समाधान वाटवण्यासाठी, लोकांच्या समाधानासाठी तात्पुरती कारवाई करा. दहशतवादाचा हल्ला झाला का त्याच्यावरती तात्पुरती कारवाई करायची, काय दहशतवाद्यांना वरती कारवाई करावी, दहशतवादाच्या विरोधात कारवाई करायची. दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्या त्या पहलगावच्या घटनेचं राजकारण होता कामा नये, लक्षात घ्या. पुलगामच्या वेळी ज्या पद्धतीनं राजकारण करण्यात आलं, निवडणूक प्रचाराचा तो मुद्दा बनवण्यात आला, तसा पहलगामच्या ह्या घटनेचा निवडणुकीच्या प्रचारासाठी मुद्दा बनवलं, ते राजकारण करणं ही फार मोठी शोकांतिका आहे, देशाचं दुर्दैव आहे. म्हणून पहलगामच्या ह्या घटनेचं, दहशतवादी हल्ल्याचं, आमच्या लोकांना जी हत्या, निरपराध पर्यटकाची हत्या झाली, त्या पर्यटकांच्या शहीदांच्या बलिदानाचं, आमच्या लोकांच्या रक्ताच्या रक्ताचं राजकारण करू नका. आमच्या दहशतवादी हल्ल्यातून आमचे जे लोक हत लोकांची हत्या झालेली आहे, लोकांचं जे रक्त सांडलेलं आहे, शहीदांचं जे रक्त सांडलेलं आहे, त्या आमच्या लोकांच्या रक्ताचा राजकारणाच्या बाजारासाठी गैरवापर करू नये, आमच्या लोकांच्या रक्ताचा राजकारण करू नये. त्या पहलगामच्या घटनेचं राजकारण करता कामा नये, हे फार मोठी शोकांतिका आहे. दुसरा असं आहे की निवडणुकीच्या तोंडावर दहशतवाद्याचा हल्ला का होतो आणि दहशतवादी हल्ला केल्यानंतर तो मुद्दा सरकारने त्याच्यावर कारवाई करावी करायची आणि तो मुद्दा निवडणुकीच्या प्रचाराचा तो मुद्दा बनवला, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि दुसरं या ठिकाणी सांगावंसं वाटतं की दहशतवाद्यांनी हल्ला त्याच्यावर त्याच्या विरोधात आम्ही लढायचं आहे, पण आमच्या देशातील आमच्यामध्येच हिंदू मुस्लिमामध्ये मुस्लिमामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून राष्ट्रीय एकात्मताला तडा जाता कामा नये. दहशतवादाच्या विरोधात पाकिस्तानला धडा शिकवायचा, दहशतवादाच्या विरोधात दहशतवादाला कायमचा धडा शिकवायचा, त्याच्यावरती सरकारने निर्णय घ्यावा, सरकार सारा देश त्यांच्या पाठीशी आहे. गैरफायदा घेऊन आमच्या तिथं हिंदू मुस्लिमामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून मुस्लिमाला टार्गेट करून त्या मुस्लिम मुस्लिम समाज मुस्लिम बांधवांना आमच्या देशातील मुस्लिम बांधवांना टार्गेट करून हिंदू मुस्लिमामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून सामाजिक ऐक्याला राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाता कामा नये, तडा देऊ नये, अशा प्रकारचं वर्तन होऊ नये. अशा दहशतवादाला तर दहशतवाद्यांना तर तेच अपेक्षा, पाकिस्तानला आमच्या शत्रूला दहशतवाद्याला तर तेच अपेक्षित आहे. सर्व धर्म धर्मातील लोक भारतीय संविधानामुळे संविधानामुळं गुण्या गोविंदानं भारत एक देश उभा म्हणून देश म्हणून उभा राहिला. संविधानामुळं सर्व जाती धर्मातील लोक गुण्या गोविंदानं राहतात आणि हेच यांच्यातील भारतातील अंतर्गत पोक अंतर्गत दुफळी निर्माण व्हावी, भारत देश अंतर्गत दुभंगला जावा, हे तर दे यांच्यामध्ये हिंदू मुस्लिमामध्ये तेढ निर्माण व्हावं, जाती जाती धर्मामध्ये तेढ निर्माण व्हावं, भारत देश हा दुभंगला जावा, राष्ट्रीय एकात्मता ही दुभंगला जावे, यांची ऐक्यशक्ती दुभंगली जावी, हे तर दहशतवादाचं हे मुख्य उद्दिष्ट आहे. आणि म्हणून दहशतवादाचे हल्ला झाल्यानंतर आम्ही मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं, हिंदू मुस्लिमामध्ये धार्मिक तेढ निर्माण करायचा, द्वेष निर्माण करायचं, याच्यामुळं सामाजिक ऐक्याला आणि राष्ट्रीय एकात्माला तडा जाता कामा नये, अशा प्रकारचं वर्तन करता कामा नये. हिंदू मुस्लिमामध्ये बंधू अशा वेळेला ज्या ज्या वेळेला या देशावरती दहशतवादी हल्ले होतात त्या त्या वेळेला आम्ही आम्ही प्रथम भारतीय आहोत, नंतर सुद्धा भारतीय आहोत. हिंदू मुस्लिम आणि सर्व जाती धर्मानं एकत्र एक ऐक्य शक्ती दाखवण्याची ही वेळ असते. आमच्यामध्ये धार्मिक भेद निर्माण करून, धार्मिक हिंदू मुस्लिम धार्मिकते निर्माण करून शत्रूलाच फायदा करून देण्याचं काम आपण करतो आहे. हिंदू मुस्लिम समाजाला टार्गेट करून हिंदू मुस्लिमामध्ये धार्मिक धार्मिक तेढ निर्माण करून एक प्रकारचा शत्रूंचं उद्दिष्ट पूर्ण करण्यामध्ये आम्ही उपयोगी आम्ही उपयोग ठरतोय. शत्रूचं उद्दिष्ट, शत्रूचा मकसद पूर्ण करण्यासाठी पूर्ण क एक प्रकारचं अप्रत्यक्षरित्या आम्ही शत्रूचा मकसद पूर्ण करत आहोत याचं भान ठेवा. म्हणून आम्ही एकत्र येऊन या दहशतवादाच्या विरोधात लढावं लागेल. या देशामध्ये विदेशी दहशतवाद आणि या देशातील जातीवादी दहशतवाद, या देशातील हिंदुत्वाच्या आड दडलेला ब्राह्मणवाद आणि मनुवादी दहशतवाद, मनुवादी आतंकवाद आणि विदेशी दहशतवाद या दोन्ही देशात दहशतवादापासून या देशातील लोकांना, या देशाला फार मोठा धोका आहे. या मनुवादी आतंकवाद आणि विदेशी आतंकवाद, विदेशी दहशतवाद, जातीवादी दहशतवाद, मनुवादी दहशतवाद आणि विदेशी दहशतवाद या दहशतवादाविरोधात आम्हाला लढायचा आहे. या दहशतवादाविरोधात इथला माणूस, समाज आणि राष्ट्र आणि देश मुक्त करायचा आहे. आणि म्हणून कोणत्याही अफवेला अजिबात बळी पडू नका. हिंदुत्वाच्या आड दडलेल्या मनुवादी षडयंत्राला अजिबात बळी पडू नका. हिंदू मुस्लिमामध्ये धार्मिकते निर्माण करून दहशतवादाचा मक्स दहशतवादी लोकांचा मकसद पूर्ण करण्यासाठी त्यांच्या षडयंत्राला बळी पडू नका. कोणत्याही अफवाला बळी पडू नका. अशा वेळी आम्ही ऐक्य निर्माण, ऐक्य दाखवू. एक वा एक राष्ट्र एकात्मता, आमचं समाज, आमचं ऐक्य, एकसंघ भारत, आम्ही एकसंघ आहोत हे दाखवण्याची वेळ आहे. आणि म्हणून आता मो मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारला ही तर अपेक्षा, लोकांची अपेक्षा आहे की तुम्ही नुसती भाषणं देऊन, नुसत्या धमक्या आणि इशारे देऊन काही उपयोगाचं नाही. आणि दहशतवादाची ज्या ज्या वेळी घटना घडतात तेवढ्या पुरतं कारवाई करणं, लोकांचं समाधान करणं आणि लगेच तुम्ही निवडणुकीचा तो प्रचाराचा मुद्दा बनवणं, लोकांना त्याच्यावरती मतं मागणं ही फार मोठा हा खरा देशद्रोह आहे. फार मोठी देशाची फार मोठी शोकांतिका आहे. असं होता कामा नये. दहशतवादाच्या हल्ल्यामध्ये शहीदांच्या रक्ताचा आणि लोकांच्या रक्ताचा राजकारणाच्या बाजारासाठी अजिबात वापर होता कामा नये. आणि म्हणून ठोस निर्णय घ्या. आता पाकिस्तानाला कायमचा धडा शिकवा, दहशतवादाला कायमचा धडा नव्हे, धडा काय, दहशतवादाचा कायमचा कायम बिमोड आणि नायनाट झाला पाहिजे. पुन्हा अशा करता अरे एवढंच काय, आमच्यातल्या पर्यटकांच्या लोकांची हत्या केली त्यांनी, जवळपास सत्तावीस लोकांची हत्या केली आणि त्याचा तो धर्म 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 विचारून हत्या केली असं जे म्हणतात, हा फार मोठा लोकांचा गैरसमज पसरवण्याचा. यावर काय हिंदू पर्यटकांना वाचवण्यासाठी काय तिथल्या मुस्लिम एक बांधव दहशतवादाच्या गोळ्या झेलीन तो शहीद, तो बलिदान दिले त्यानं. कितीतरी हिंदू पर्यटकांना वाचवण्यासाठी तिथल्या मुस्लिम समाजानं योगदान दिलं, सहकार्य केलेलं आहे. हिंदू पर्यटकांना वाचवण्यासाठी तिथल्या काय मुस्लिम व्यक्तीनं दहशतवादाच्या गोळ्या झेलून तो बलिदान त्यानं दिलं, याचा सुद्धा विचार करा.
आम्ही सगळे तिथ विदेशी दहशतवादांना हल्ला करायचा आणि आम्ही इथल्या आमचे भारतीय असणारे आमच्या मुस्लिम बांधवाच्या विरुद्ध मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं, हे कोणतं देशप्रेम? हा शहाणपणा नाही. ही दहशतवादांच्या मकसदाला आम्ही उपयोग, दहशतवादाचा मकसद हे अप्रत्यक्षरित्या त्याला हा खतपाणी घालतोय. याचं भान भारतीय बांधवानो, देश बांधवानो असू द्या. आणि म्हणून आत्ता या ठिकाणी आपण सर्वांनी एक याच्या पुढं समाज राष्ट्रीय एकात्मता अशी मजबूत करावी आणि सरकारनं अशी कडक भूमिका घ्यावी. नुसतं लोकांना दाखवण्या, लोकांना समाधानासाठी भूमिका नको, तात्पुरती कारवाई नको आणि त्यात पुन्हा वातावरण निवडलं का पुन्हा दहशतवादाचा हल्ला केला म्हणजे सरकारनं जागं व्हायचं, असं बंद करा. आता हे बंद झालं पाहिजे. आणि सरकार आपल्या ह्या चुकीच्या आपल्या सुरक्षा यंत्रणा कुठं तर त्रुटी आहेत. पुलगामाची घटना जशी आमच्या सरकारच्या निष्काळजीपणा, सुरक्षाच्या निष्काळजीपणाची ती घटना आहे पुलगामा, तसेच पहलगामा सुद्धा सुरक्षा यंत्रणेचा निष्काळजीपणामुळेच ह्या घटना घडलेल्या आहे, हे मान्य करावं लागेल, लक्षात घ्या. आणि याच्या पुढं आता आमची माणसंच काय, आमचा शहीद, आमचा तरुण जवानच काय, आमच्या देशातील आमचं माणसंच काय, पण भारताच्या सीमेवरची मुंगी जरी मारली तर दहशतवादाचे पाकिस्तानाला आणि दहशतवाद्यांची गय करता कामा नये. अशा प्रकारची धाडसी आणि खमकी भूमिका घ्या ना. ब्लड नका भूमी. सरकारला, देशाला तुम्ही आश्वासन दे, देश आमच्या हाती सुरक्षित आहे. असं तुम्ही निवडणूक भाषणाच्या भाषणबाजी करताना तर अशा आमच्या देशावरच्या माणसं काय, आमचा जवान काय, सर देशावरच्या जे भारताच्या सीमेवरची मुंगी जरी मारली तर पाकिस्तान मग दहशतवाद्यानं तुमची गय केली झाली नाही. अशी मर्दान आणि खमकी भूमिका घ्या ना, तरच हे दहशतवादाचा बिमोड होऊ शकतो. आणि याच्यासाठी तुमच्याबरोबर आमचे कितीही मतभेद असली तर भारतीय आम्ही म्हणून आम्ही एकसंघ म्हणून सरकारच्या पाठीशी उभं राहू. सर्व पक्षांनी यावेळी राजकारण न करता सरकार सर्वांनी एकत्रित म्हणून दहशतवादाचा मुकाबला करो. पाकिस्तान आणि दहशतवादाला कायमचा धडा शिकवू, पण आमच्यामध्ये हिंदू मुस्लिम म्हणजे धार्मिक तेढ निर्माण करून राष्ट्र एकमत राष्ट्रीय एकात्मता मात्र बिघडवू नका.